नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत मखानापासून बनणारी अतिशय हेल्दी आणि अगदी दहा मिनिटात तयार होणारी रेसिपी. तुम्ही जर वेट लॉससाठी ट्राय करत असाल तर ही रेसिपी नक्कीच तुम्हाला उपयोगी पडणार आहे. त्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये मी एक चमचाभर तूप गरम करून घेतलेलं आहे. कढई गरम करून गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इकडे चमचाभर तूप घालायचं आहे आणि यातच आता मी सगळे कोरडे मसाले घालून घेणार आहे. पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, त्याचबरोबर इकडे घातलेला आहे मी अर्धा चमचा लाल तिखट, मिरची पावडरचा उपयोग केलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पाव चमचा इकडे मी मिरीपूड घातलेली आहे. हे सर्व मसाले आपल्याला गॅस बंद असतानाच घालून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता मी याच्यामध्ये दीड बाऊल साधारण मखाना घालून घेणार आहे. मखाना जो आहे तो वेट लॉससाठी खूप छान असा ऑप्शन आहे आणि तो आजकाल सहज बाजारात अवेलेबल होतो. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला हा सहज मिळून जाईल. मखाना घालून झाल्यानंतर थोडा वेळ आपल्याला मखाना व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गॅस चालू करायचा आहे आणि साधारण दोन मिनटं हे मखाने जे आहेत ते आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. आपण जे काही मसाले याच्यामध्ये घातलेले आहेत ते व्यवस्थित ह्या मखाण्यांना कोट झाले पाहिजे अशा पद्धतीने आपण हे परतून घेणार आहोत. मखाना जर तुमच्या तुम्ही डाएटमध्ये समाविष्ट करणार असाल तर मखाण्यामुळे खूप जास्त वेळ पोट भरल्यासारखं वाटतं आणि जास्त भूकसुद्धा लागत नाही, तर तुम्ही नक्कीच मखाण्याचा ऑप्शन इकडे ट्राय करा. तर इकडे मला थोडंसं तूप कमी वाटत होतं त्यामुळे अर्धा चमचा तूप मी आणखीन ॲड केलेला आहे आणि पुन्हा एकदा एकाद मिनिटभर हे सर्व आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सतत एकसारखं आपल्याला हे परतायचं आहे कारण की ते खाली लागू शकतं, त्यामुळे आपण एकसारखं हे परतून घेणार आहोत. साधारण दोन ते तीन मिनटं हे परतून झाल्यानंतर गॅस इकडे मी बंद करणार आहे आणि आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालते, त्याचबरोबर बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही याच्यामध्ये काकडीचा सुद्धा उपयोग करू शकता. आता याच्यामध्ये मी साधारण पाव चमचे चाट मसाला टाकलेला आहे, थोडासा लिंबाचा रस पिळायचा आहे आणि वरून छान हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं आपल्याला छान मस्तपैकी असं एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी चटपटीत चवीला अतिशय भन्नाट अशी आपली मखाण्याची भेळ इकडे तयार झालेली आहे. मखाण्याची भेळ किंवा चाटसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि सतत आपल्याला चटपटीत खाण्याची इच्छा होते, तर अशा वेळेस तुम्ही हेल्दी असा हा ऑप्शन घरी नक्की ट्राय करू शकता. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नक्की शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.